जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी साताऱ्यातनं मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झालेत. मुंबईतल्या आझाद मैदानावर एकोणतीस ऑगस्टला जरांगेंचं आंदोलन होणार आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
मुंबईला आपल्या मराठ्यांच्या समर्थनासाठी किंवा आरक्षणाच्या मागणीसाठी बसलेल्या मनोजदादा जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी सातारा जिल्ह्यातील लाखोच्या संख्येने मराठे हे मुंबईला धडकणार आहेत. सरकारने याचा विषय गांभीर्याने घ्यावा, मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाबतीत विचार करावा. जर का सरकारने यावेळी विचार नाही केलं तर यांचं सरकार बुडवून आल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत माघार घेणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.